महिला आयोग की अध्यक्षा रुपालीताई म्हणताय की करुणा मुंडेला मी न्याय दिलेला आहे आणि निकाली काढली, पण कशाची निकाली काढली आहे तुम्ही? तुम्ही फक्त, मी हात जोडून विनंती करते, न्याय तो सोडा, न्याय तो खूप लांबची गोष्ट आहे, तुम्ही देऊ शकत नाही. पण जरी तुम्ही जे मी निवेदन दिलेलं आहे तुम्हाला की माझ्यासोबत बीड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बीडची कलेक्टर दीपा मुधोळ मुंडे मॅडम, dhananjay munde आणि सगळे खूप काही लोक होते तिकडे, 2500 लोक होते. त्या दिवशी दीपा मुधोळ मुंडे मॅडमचे केबिनमध्ये माझ्यासोबत काय काय घडलेलं आहे, फक्त तुम्ही मला ते CCTV footage द्या जे मी तुम्हाला निवेदन दिलेलं आहे. फक्त तुम्ही मला जरी ते CCTV footage दिले ना, तर मी 100% बोलते तुमच्या चरणामध्ये मी नतमस्तक होईल आणि मी स्वतः महाराष्ट्राची जनताला निवेदन करेन की तुमची सारखी ही तुम्ही एक खंबीर नेतृत्व आहे महिला आयोगासाठी. मी अशी प्रार्थना पूर्ण महाराष्ट्रांना करेन. अन्यथा जरी तुम्ही नाही दिलावू शकले मला, माझ्यावरती जे जिल्हाधिकारी केबिनमध्ये माझ्यासोबत काय काय घडला त्या दिवशी ते CCTV footage जरी तुम्ही मला नाही दिलावू शकले, तो हात जोडून विनंती तुम्हाला की कृपया करून तुम्ही राजीनामा द्या, क्योंकि तुमच्यासाठी फक्त एक खुर्ची आहे, पण महाराष्ट्राची महिलांच्यासाठी, गोर गरीब भोली बापडी महिलांच्यासाठी ते एक न्यायालय आहे ज्याच्यामध्ये खूप महिलांच्यासाठी न्याय होऊ शकतो, दारूबंदी होऊ शकतो आणि गांजाबंदी होऊ शकते, ड्रग्सबंदी होऊ शकते. पण जोपर्यंत तुमचे सारखे
की दादांनी सांगितले ज्यावेळेस तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष झाला की कुणाचीही तक्रार आली तरी त्याच्यावर कारवाई करायची, अगदी माझ्या विरुद्ध आली तरी कारवाई करायची. मग करुणा मुंडेंनी तुमच्याकडे तक्रार केली होती, त्या तक्रारीचं नेमकं काय झालं, काय कारवाई झाली त्याच्यावर?
काय झालं अजिंक्य, बहुतेक तुमच्या लक्षात असेल काही गोष्टी राहत. ह्याच्यासाठी मी स्वतंत्र खूप व्यवस्थित प्रेस घेतली होती आणि माझ्याकडे त्यांच्या 3 तक्रारी दाखल झाल्या होत्या. तक्रारींचे कागद मी घेऊन येऊन तुमच्यासमोर प्रेसला होते, पण बहुतेक आता तुम्ही तुमच्या युनिटचे वेगळे चेंज झाले असतील लोक. आणि त्यावेळेस मी सविस्तरपणे सांगितलं होतं. पहिली तक्रार त्यांची राजगुरुनगरची होती, ती राजगुरुनगरची केस निकालात निघाली आणि ती दुसरी केस होती त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कोणीतरी अश्लील व्हिडिओ करते, कमेंट्स करते, धमकी देते अशी एक होती, ती सायबरकडे पाठवली, त्या संबंधित व्यक्तींना सुद्धा शिक्षा झाली, ती केस निकालात निघाली. तिसरी केस ही त्यांची जी माझ्याकडे होती ती कोर्टात चालू होती. कोर्टाच्या उच्च न्यायालयामध्ये चालू असलेल्या केसेस, आम्ही सुद्धा हे संविधानिक पदावरती दिवाणी न्यायालयामध्ये काम करतो, कोणत्याही कोर्टाच्या केसेसमध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही. त्याच्यामुळे तिसरी केस ही कोर्टातली असल्यामुळे त्या कोर्टाच्या माध्यमातून ती केस चालू होती. त्याच्यामुळे अजिंक्यजी तुम्ही आता हे व्यवस्थित रेकॉर्डवरती घ्या आणि मागचे हे असे प्रश्न ज्यांची उत्तरं दिलेत, व्यवस्थित प्रेस घेतलेत, ती पुढे आणून त्याच्यातून साध्य काही होणार नाही. आयोगाने त्यांची भूमिका व्यवस्थितरित्या प्रत्येक ठिकाणी पार पाडलेली आहे. पण केवळ आणि केवळ आयोगावरती बोलणं हेच एक कलमी कार्यक्रम आणि त्याच्यावरती पेमेंट घेऊन जर कोणी ट्रोल करत असेल आणि बोलत असेल तर ही विकृत मानसिकता, हे हुंड्यासाठी छळ करणाऱ्यांच्या मानसिकते इतकेच दोषी आहेत आणि ती विकृत आहे.